हसायला सुद्धा याय नाही मला आता शूट करता करता ठीक आहे चा गुड नाईट तर आता मेकअप चालू झालेला आहे अँड थँक गॉड आमच्या इथं घरीच पार्लर आहे नाहीतर धीरजची वाटच लागली असती प्रत्येक शूटला मेकअप करायचा बाहेर जायचं तर गाईज आजचा माझा मेकअप केलेला आहे माझ्या सासूबाईंनी कसा झाला आहे कमेंट करून नक्की सांगा आणि आज मला ह्या आउटफिटवरून समजलंच असेल की मी श्रावण सोमवारचं शूट करणार आहे शेट येत आहेत त्यांची वाट बघते तोपर्यंत मी माझा आवरून घेते ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा कारण खूप मज्जा येणार आहे कारण प्रत्येक वेळी शूटला गेल्याच्या नंतर आमचे काही ना काही नाटक असतातच सो so, ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी लवकर लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कारण इथून पुढे मी ब्लॉग टाकायला चालू करणार आहे आय नो सोमवार आहे बट मी सकाळी शूट करणार होते पण टाइम नाही भेटला कारण शेठचा काल बड्डे होता आणि त्यांना कुणीतरी भेटायला आलं होतं सो सर म्हणायला नको माझ्यामुळे लेट झालेला आहे आता मी बोलू शकते की तुमच्यामुळे लेट झालाय स्वतः मजा आहे ना भिडो आणि मुलींना असतं यार की लेट होतोच मेकअप करायचा म्हणल्यावरती आउटफिट घालायचं एवढं सगळं आवरायचं म्हटल्यावर लेट होतो थोडा फार वेट करायचं ना काय प्रॉब्लेम आहे अगदी मॅच होतो

तर मित्रांनो आता शूट केला होता केलेत ना करता, -करता. <laughs> नागपंचमीचा सण प्रत्येक वेळी येतात मग प्रत्येक सणाचा शूट झाला मला एवढे फोटो काढू काढू खूप दिवसांपासून ट्राय करत होते ब्लॉग चांगले श्रावण सोमवारचा शूट करणार आहे त्याच्यामुळं आज काही करून व्हिडिओज काढणार आहे मी ठीक आहे तर आपण आलोय महादेवाच्या मंदिरामध्ये इथं आल्याच्या नंतर शेठ मला म्हणतायत व्हिडिओ कशी काढायची म्हणजे इतके दिवस मी रील्स पाठवल्या होते त्या बघितलेल्या नाहीये या अशा गोष्टींमुळे सारखी माझी चिडचिड होते आणि म्हणून भांडण करते मी गाईस मग तिथे परत रील दाखवली आणि शूट वगैरे करून झालं आहे आता आम्ही निघलोय घरी भूक लागली मला आता त्यामुळे घरी सी व्हिडिओ अजून काढायचे बाकी आहेत ते मग नंतर घरी काढू दे आता वॉईज रील काढण्यासाठी आम्ही एका ठिकाणी थांबलोय चार पाच रील एकदाच काढून घेणार आहे म्हणजे कटकटच नाही नंतर रोज एक टाकत जाईल दिस व्ह्यू शेतामध्ये आलो आम्ही शूट झालेलं आहे ट्रॅम निघालेलं आहे गायच तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा फर्स्ट ब्लॉग आहे सो काय मिस्टेक झाली तर इग्नोर करा सेकंड ब्लॉगमध्ये त्याच्यापेक्षा छान ट्राय करेल आणि भरपूर टेक घेण्याचे प्रयत्न करेल सो लाईक कमेंट शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका थँक्यू एंड स्टे ट्यून फॉर नेक्स्ट ब्लॉग